राज्यातील हाय व्होल्टेज लढतींपैकी एक लढत म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. सुरुवातीला शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने विरुद्ध स्वाभिमानीचे राजू शेट्टी अशी लढत होणार असं चित्र होतं. पण शिवसेना ठाकरे गटाने आपला शिलेदार रिंगणात उतरवला आणि सगळं राजकीय गणितच पालटल्याचं दिसतंय. ठाकरेंनी शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील हा नवा चेहरा दिला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच इथे तळ ठोकावा लागला. मोदी, शाह आणि योगींनी सभा घेतलेल्या या मतदारसंघात अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं दिसतंय. आपलाच उमेदवार निवडून आणण्यासाठी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. एकनाथ शिंदे यांनी तर कोल्हापूरचे 5 दौरे केले, अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या आणि राजकीय बेरजा केल्याचं समोर आलं. तर दुसरीकडे धैर्यशील माने यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि योगी आदित्यनाथ यांनीही सभा घेतल्या आहेत. महाविकास आघाडीच्या तिसऱ्या उमेदवारांमुळे लढत झाली लक्षवेधी. सत्यजित पाटलांच्या उमेदवारीमुळे या मतदारसंघातील अनेक गणित बदलली. शाहूवाडी, शिराळा या दोन मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. स्वतः फोन उचलणारा, लगेच रिप्लाय देणारा आणि सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. तसेच मराठा चेहरा असल्याने धैर्यशील मानेंवर नाराज असलेल्या मतदारांना पर्याय मिळाल्याची चर्चा आ. जयंत पाटलांची त्यांच्यामागे उभी असलेली ताकद आणि यंत्रणा ही त्यांची जमेची बाजू आहे. उद्धव ठाकरे हे राजू शेट्टी यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडणार होते. पण राजू शेट्टींनी महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. कार्यकर्त्यांच्या दबावामुळे त्यांनी एकला चलो रेची भूमिका घेतली आणि महाविकास आघाडीकडून बाहेरून पाठिंब्याची अपेक्षा व्यक्त केली. राजू शेट्टींची वाट पाहून उद्धव ठाकरेंनी शेवटी आपला उमेदवार दिला. दुसरीकडे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारीच सुरुवातीपासून धोक्यात होती. मतदारसंघामध्ये ठेवलेल्या कमी संपर्कामुळे त्यांच्या विरोधात मोठी नाराजी असल्याचं सांगत भाजपने उमेदवार बदलाची मागणी केली होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेवटी धैर्यशील मानेंच्या मागेच त्यांची ताकद उभी केली. गेल्या काही दिवसात धैर्यशील मानेंनीही प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र आहे. एकनाथ शिंदेंनी लावली वैयक्तिक ताकद. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत.
सुरुवातीला या दोन्ही जागा धोक्यात असल्याचा अहवाल भाजपने दिला होता. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत या जागा निवडून आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंग बांधल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक दिवस कोल्हापुरात तळ ठोकला होता. धैर्यशील मानेंवर नाराज असलेल्या अनेक नेत्यांची वैयक्तिक भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. धैर्यशील मानेंच्यासाठी भाजपची मदत महत्त्वाची. या मतदारसंघात भाजपचा एकही मोठा नेता नसला तरी भाजपची बूथ लेव्हलची यंत्रणा माने यांच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. शिरोळ आणि इचलकरंजी मतदारसंघात भाजपच्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या 2 दिवसात प्रचार आघाडी घेतल्याने धैर्यशील माने यांना मोठा बूस्टर मिळाल्याचे बोलले जात आहे. कसा रंगेल मतदारसंघातील सामना? हातकणंगले मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी शाहूवाडी पन्हाळा, वाळवा आणि शिराळा या 3 मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे सत्यजित पाटील यांना चांगला प्रतिसाद असल्याचं दिसतंय. तर शिरोळ मतदारसंघात राजू शेट्टी यांना अधिकचा प्रतिसाद दिसतोय. इचलकरंजीमध्ये आणि काही प्रमाणात हातकणंगल्यामध्ये धैर्यशील माने आघाडी घेतील असं राजकीय विश्लेषक सांगतात. एकूण परिस्थिती पाहता या ठिकाणी मशालीचा जोर असून सत्यजित पाटील विरुद्ध धैर्यशील माने या दोन शिवसैनिकांमध्येच लढत होईल असंही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. जयंत पाटील यांची प्रतिष्ठा पणाला. हातकणंगले मतदारसंघात वाळवा आणि शिराळा हे सांगलीतील 2 मतदारसंघ येतात. या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आहेत. जयंत पाटील यांचे या भागात मोठं वर्चस्व आहे. महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीची यंत्रणा सत्यजित पाटलांसाठी एकजुटीने काम करताना दिसत आहे. जयंत पाटील हे सत्यजित पाटलांना वाळवा आणि शिराळा या मतदारसंघातून किती लीड देतात यावर बरंच काही अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघातून कोण आणि किती मतांनी निवडून येईल? तुमचा अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Vishay Haardच्या टीमच्या अंदाजानुसार या मतदारसंघात धैर्यशील माने यांचा विजय होईल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन वरील घंटी सुद्धा दाबा म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनेल येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.